सकाळी सकाळी. येतोय ना?
हॅलो, हाय,
ब्लॉग. स्वागत आहे तुमचं माझ्या Mahi Durva vlog recipe चॅनलमध्ये.
नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या माहेरी आणखी एका व्लॉगमध्ये. मी सोनाली अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. माझे मिस्टर ना पोलीसमध्ये आहेत आणि त्यांना दीड महिन्यासाठी मुंबईला जायचं होतं, म्हणून रात्री त्यांनी सांगितलं की मी जाणार आहे, टिफिन बनवून दे.
साडेसहा वाजता उठ साडेसहा वाजले, चार वाजता उठून यांना डब्बा बनवून दिला. ड्युटीला गेले तर म्हटलं चला आज ब्लॉग शूट करावं एक.
तर आज मी साडेचारला उठले आणि यांना टिफिन वगैरे बनवून दिलं, आवरून घेतलं मी सगळं आणि म्हटलं आज एक छानसं व्लॉग बनवावं.
बघू शकता रांगोळी मी आवरून घेणार आहे. आवरलंय माझं.
बघा मी पूजा करत आहे. देवारा मी वरतीच ठेवलं आहे, कारण की माझी लहान मुलगी आहे. खाली ठेवलं ना, माझं किचन खूप छोटं आहे, खाली जर ठेवलं असतं ना तर ते पाय वगैरे लागतात तिथं आणि पिरियड वगैरे आला तर मग अवघड होऊन जातं किचन छोटं असल्यामुळे. म्हणून मी तिथे एक छोटंसं बाजूलाच ठेवलं आहे. आणि लहान मुलगी असल्यामुळे कधी हातात घेऊन फिरली आणि पिरियडमध्ये आपण तरी कसं तिच्या हातातून घेणार, म्हणून मी हे देवारावरतीच ठेवलं आहे. मिस्टर ना पोलीस असल्यामुळे कसं होतंय, त्यांना कधी पण कुठल्याही टायमाला अचानक जावं लागते. त्यांचं काही टाईम असं ठरवून नसते, अचानक असते सगळं. आता सकाळी जाणार असन तर रात्री समजणार की जायचंय बाबा. एकटी सांभाळायला लागते, दोन दोन मुली, सगळं एकट्याने करायचं, शाळेचं बघायचं. इथं माझी पूजा झाली आहे. आता मी पूर्ण घरात हे करून घेते. तसंच मी साधी पूजा करत असते आपली, दिवा वगैरे लावणं एवढंच. पूर्ण घरात ही आरती फिरून घेते. पूजा झाल्यानंतर आता म्हटलं उठले तर चला रांगोळी पण काढून घेऊया पटकन. नंतर दुर्वा उठली ना तर पहिलं रांगोळी पुसते.
छोटीशी रांगोळी काढते, मला जास्त येत नाही रांगोळी. कधी सणाला असं मोठी काढावं म्हटलं तर एक किलोभर रांगोळी तर माझी अशीच वेस्ट जाते, म्हणून मी एकदम अशी छोटीशी रांगोळी काढणार आहे. एकदम सिंपल रांगोळी आहे बघा, मला येतच नाही छान काढायला, असे सिंपल सिंपलच काढते मी. बघू शकता तुम्ही किती सिंपल काढले मी, ह्याच्यापेक्षा जास्त मला येतच नाही, पण छान वाटायली सिंपल पण रांगोळी. सगळं बांधून ठेवून देते आता. हे बघा माझी रांगोळी, रांगोळी काढून झाली. आता चला ठेवून देते सगळं. सकाळी हे लवकर जाणार असल्यामुळे मी रात्री सगळं आवरून ठेवलं होतं, फरशी वगैरे पुसून घेतली होती. तर सकाळी आता जास्त काही असा ताण नव्हता पडला, फक्त सकाळी उठून यांना स्वयंपाक वगैरे करून दिला आणि स्वतःचं आवरलं फक्त. आता मुलीचं पण शाळेत जायचं टिफिन पण बनवून घेतलं होतं, लागलीच परत कशाला बनवायला म्हणून.
आता वाजले साडेसहा.
मग सगळं आवरून आता साडेसहा वाजले होते. मी जो व्ह्यू तुम्हाला दाखवायसाठी खूप वेळची वाट बघत होती, मी हा व्ह्यू कधी दाखवेल म्हणून. बघा माझ्या अपार्टमेंट समोर ना एकदम छान असं व्ह्यू येते.
आता झाली सकाळ.
खाली ना गणपतीचं मंदिर आहे एक छोटंसं, आणि आमच्या समोरून ना एक रस्ता आहे मोठा, त्यावरून सगळे लोक सकाळी सकाळी ना वॉकला जातात.
बघू शकता तुम्ही, खूप छान वाटतंय इथे सकाळी सकाळी. मी जास्त लवकर उठत नाही सकाळी, पण आज यांना ड्युटीला जायचं होतं मुंबईला, म्हणून मी आज लवकर उठले आणि हे बघू शकता किती छान प्रसन्न वाटते.
साडेपाच पासून सुरूच असतं ते. खूप मस्त वाटते सकाळी सकाळी इथे. बघू शकता तुम्ही किती छान व्ह्यू आहे हा सकाळ सकाळचा.
सगळे कामं आवरलेत माझे.
रोज नाही उठत मी सकाळी, कधीतरी उठते, असं यांना ड्युटी असली तरच उठते मी लवकर.
दुर्वा आणि मॅम झोपला आहे. बघू शकता तुम्ही किती छान.
बघू शकता तुम्ही किती छान व्ह्यू आलाय.
छान वाटतं एकदम मस्त गारगार. आता मी चहा बनवून घेते माझ्यासाठी. चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मी माहीला उठवलं, शाळेसाठी तयार केलं आणि तिचे केस विंचरून घेतले. मग तिने तिची बॅग भरली. तोपर्यंत मी तिला दूध गरम करून दिलं. मग मी तिचा टिफिन भरायला गेले. टिफिनला तिचे तीन डबे असतात, एक ब्रेकफास्ट आणि एक लंचसाठी दोन. ब्रेकफास्ट आणि लंच दोन्ही पण द्यावं लागते. भरून घेतल्यानंतर इथे तिची पाठीमागून मस्ती चालू आहे कॅमेरासोबत, लपून बघते इथून. मग तिची बॅग भरली आणि व्हॅनची वाट बघत होतो. साडेआठला तिची व्हॅन येते. आवरून घेतली तिची बॅग. तेवढ्यात दुर्वा उठली आणि मग तिच्यासोबत ती मस्ती करू लागली.
पप्पी घे दुर्वा, दीदीची पप्पी घे. <laughs> अजून घे, अजून घे. अरे बापले, मारते कोणी दीदीला?
मग माहीला लिफ्टमधून खाली सोडलं. तर चला पुन्हा एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Thank you.